बेल्हा जेजुरी महामार्गावर असलेल्या लाखनगाव येथील घोडनदी पात्रावरील जुन्या पुलाला भेगा पडल्या असून हा पूल वाहतुकीसाठी धो धोकादायक झाल्याने प्रशासनाने पूल अवजड वाहतुकीसाठी बंद केला. पूल बंद करून पर्याय मार्ग म्हणून पारगाव किंवा कवठे येथून अवजड वाहतूक वळवण्यात आली असून वाहन चालक प्रवाशांनी कवठे पारगाव किंवा कवठे मार्गे प्रवास करावा असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले. शिरूर, जुन्नर, पारनेर तालुक्यात जाणारा महत्त्वाचा रस्ता असलेल्या बेल्हा जेजुरी मार्गावरील लाखनगाव रस्त्यावर असलेल्या पुलाला भेगा पडल्या असून हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरला आहे. गेल्या दोन दिवसापासून आंबेगाव तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे घोडनदीला पूर आला. यावेळी लाखनगावच्या जुना पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. पाण्याचा प्रवाह तसेच हा जुना पूल झाल्याने या पुलाला ठिकठिकाणी भेगा पडल्या आहेत. जुन्या पुलाला तडे गेल्यामुळे पूल अवजड वाहतुकीसाठी बंद केल्याने पारगाव किंवा कवठे येथून अवजड वाहनांना प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे जवळपास सात ते दहा किलोमीटर अंतर वाढले असून अवजड वाहने कवठे येथील कोल्हापूर बतरीच्या बंधाऱ्यावरील पुलावरून ये करणे धोकादायक झाले. पारगाव कारखाना पोलीस ठाण्याचे पोलीस अजित मडके, संदीप बोराडे, सुनील मोटे, गणेश जोरी, रवीना भिडे, दिव्या नवले, धनंजय रोडे, लाखनगावच्या पोलीस पाटील कल्पनाताई बोराडे, तलाठी जितेंद्र शेजूळ, चांदवडचे सुदर्शन बाकरे इत्यादींनी जुन्या पुलावर येत पुलाची पाहणी करून पूल अवजड वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असल्याने खबरदारीची उपाययोजना म्हणून अवजड वाहन चालकांनी पर्याय मार्ग म्हणून पारगाव किंवा कवठे मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले.